हाय फ्रेंड्स, Kitchen Katta हे आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय सोया चिली. अगदी हेल्दी रेसिपी बनवून तयार होणार आहे, कारण आपण इथे खूप कमी अगदीच दोन ते तीन चमचे तेल वापरून सोयाबीन चिली बनवणार आहोत. त्यासाठी मी हे सोया चंक्स भिजत घातले होते. एक वीस मिनटं भिजत घातले तरी चालतील किंवा तुम्ही गरम पाण्यातून एक पाच मिनटं काढले तरी चालतील. इथे मी हे असे प्रेस करून त्यातलं सर्व पाणी काढून घेते आहे. हे मी लहानवाले सोया चंक्स घेतले आहेत, तुम्हाला हवे असतील तर तुम्ही मोठे घेतलेत तरी चालतील. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात. इथे मी अगदी थोडंसं लाल तिखट घालते आहे, मुलांसाठी बनवत असाल तर स्किप केलं तरी चालेल. इथे मी तीन ते चार चमचे कॉर्नफ्लॉवर घालून घेणार आहे. सोयाबीन लहान असेल तर मुलांना आवडतात, म्हणजे त्यामध्ये आलं लसूण ठेचून घेतलं आहे ते घालून घेऊयात आणि एक चमचा सोया सॉस घालून घ्यायचा आहे. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मला ह्यामध्ये कॉर्नफ्लॉवर थोडंसं कमी वाटतं आहे म्हणून मी यामध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवर आणखी घालते आहे आणि कॉर्नफ्लॉवर घालून आपण परत एकदा मिक्स करून घेऊयात. चिली सोयाबीन म्हटलं तर ते आपण डीप फ्राय करतो, पण इथे आपण डीप फ्राय करणार नाही आहोत. कढईमध्ये अगदीच दोन चमचे इतकंच तेल घेऊन आपण सोयाबीन छान शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. स्लो फ्लेमवरती आपण छान सोयाबीन शॅलो फ्राय करून घेऊयात. शॅलो फ्राय करायला थोडासा वेळ लागतो, पण इथे आपण म्हणजे तेल आपल्याला जास्त आपलं यूज होत नाही, कमीत कमी तेलामध्ये आपलं सोया चिली बनवून तयार होतं. तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा आणि जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर नक्की करत जा. इथे आपलं सोयाबीन फ्राय झालेलं आहे, छान क्रिस्पी असं सोयाबीन फ्राय बनवून रेडी झाला आहे. इथे मी दुसरी कढई घेतली आहे, त्यामध्ये एक चमचा तेल घेतला आहे. त्यामध्ये मी आलं आणि लसूण ठेचून घेतली होती ते घातलं आहे. तुम्हाला हवं असेल तर बारीक चिरून घेऊ शकता. आता त्यामध्ये आपण अशा प्रकारे कट केलेला कांदा आणि थोडीशी ढोबळी मिरची घालून घेऊयात. तुम्हाला इथे जर अजूनही वेगळ्या भाज्या आवडत असतील तर तुम्ही घालू शकतात, मी इतकेच घातलेले आहे. तर त्यामध्ये हे अशा प्रकारे बघा, हे दिसायला किती छान दिसत आहेत आणि तितकेच क्रिस्पीसुद्धा झाले आहेत. कांदा आपल्याला हाय फ्लेमवरती सॉटे करायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपण हे क्रिस्पी केलेले सोयाबीन चंक्स घालून घेऊयात.
हे पण छान मिक्स करून घेऊयात आणि त्याच्यामध्ये आपण एक चमचा विनेगर घालाय घालणार आहोत, एक चमचा रेड चिली सॉस आणि एक चमचा सोया सॉस घालणार आहोत. खूप कमी इन्ग्रेडियंट्समध्ये मस्त असं सोया चिली बनवून तयार होतं. इथे मी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर पाण्यामध्ये मिक्स करून घे ते सुद्धा घालून घेऊयात आणि छान मिक्स करून घेऊयात. मी खूप जास्त पातळ केलेलं नाही आहे, थोडंसं घट्टसरच ठेवलेलं आहे. तुम्हाला जर ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही जास्त कॉर्नफ्लॉवर ॲड करू शकता. मी इतकंच केलेलं आहे. छान आपलं सोया चिली बनवून रेडी झालेली आहे. ते आपण सर्व करून घेऊयात. इथे मी सर्व करून घेतली आहे. त्यावरती अगदी थोडंसं तीळ स्प्रिंकल करून घेणार आहोत. दिसायला छान दिसतं आणि खायलाही टेस्टी लागतं. तुम्हालाही माझी रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. खूप कमी तेलात आणि टेस्टी असं सोयाबीन चिली बनवून तयार झालं आहे. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.